कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
यवतमाळ, चिपळूण पाठोपाठ पुण्यातही ट्रेड विथ जाज TWJ कथित गुंतवणूक कंपनीविरोधात गंभीर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. पुण्यातील कर्वेनगर पोलीस ठाण्यात कंपनीच्या तब्बल 23 प्रतिनिधींवर 6 कोटी 10 लाखांहून अधिक रकमेच्या फसवणुकीचा आरोप आहे. यामुळे हजारो गुंतवणूकदार धास्तावले आहेत. या कंपनीने आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून अनेकांना कोट्यवधींचा गंडा घातल्याचं तक्रारीत म्हटलंय. ट्रेडिंग आणि गुंतवणूक योजनांमध्ये पैसे गुंतवण्यास नागरिकांना प्रवृत्त केले. सुरुवातीला काही परतावा मिळाल्यानं अनेकांनी मोठ्या रकमा गुंतवल्या. मात्र नंतर परतावा पूर्णपणे थांबून आपली फसवणूक झाल्याचे गुंतवणूकदारांच्या लक्षात आले. आरोपींमध्ये कंपनीचा मुख्य संचालक समीर नार्वेकर आणि पत्नी नेहा नार्वेकर यांचाही समावेश आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून नागरिकांनी अशा आमिषांना बळी न पडण्याचं आवाहन केलं आहे.